मंडळी नमस्कार. असंच मी तुम्हाला नेहमी काहीतरी नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. असंच मी आज फिरता फिरता मला हे बाबा भेटले, तर त्यांच्याकडूनच आता आपण ही एक वनस्पती आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊयात. बाबा, तुमचं नाव सांगा.
मंगळा महादेव चौधरी.
मंगळ्या माधू चौधरी.
हां,
बाबा, हे काय वनस्पती आहे हो? हे नाव काय?
हे वन देव कुर्डू आहे.
देव कुर्डू.
हां,
बरं, याचा उपयोग काय?
याचा उपयोग म्हणजे एखादा आता आमच्या हे घट्ट स्थापना झाली, हे टायमाला आम्ही देवबाहेर म्हणू, कुळ देवता देवबाहेर म्हणतो, मग ते कामालाही येते.
हं.
तिथं आम्ही त्याचे फुलात ते बांधायच्या, चार बाजून पाच बाजून असं ते बांधायच्या आणि त्याच्यात ते शोभेसाठी चांगलं म्हणजे देवकणसरीचे उपयोग व्हायचे आहे ते.
हां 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 बरं, दुसरा औषधी उपयोग काय याचा?
दुसरं औषध काय, औषध याची जे मुळं आहेत ही मुळं आपण जे तोंडात घातली, चावली, थोडासा वेळाने कसे आलं पाहिजे तोंडाला, पण का लगेच चा तोंडात घेतल्याबरोबर नाही, दगड चावता येते, काच सुद्धा चावता येते, त्याचा हुग्गा काचाचा होतो.
तर मंडळी बघा, हे बाबा काय सांगतात की ही देव कुर्डू आहे आणि ह्या देव कुर्डूचा उपयोग एवढा भारी आहे की जर याची मुळं तुम्ही चावली आणि त्या वाळू त्याच्या चोथ्याबरोबर, त्या लाळेच्या बरोबर तुमची काच चावू शकता, तुम्ही वाळूचे खडे चावू शकता. एवढा ह्या वनस्पतीत पॉवर आहे. त्यामुळे याच्यात मूतखडा पण तुमचा सहज फुटून निघेल.
हा, मुतखड्याला सुद्धा आहे.
एवढा आयुर्वेदिक आणि रामबाण आहे.
याचा उपयोग म्हणजे असं बा जे अन्नधान्य आहे हे अन्नधान्याच्या सोबतच आहे. असा समजा एखादा किंवा आपल्या दाराशी लावली तरी अन्नधान्याचा आणि तिचा संबंध असतो, हा चांगला उपयोगाचा आहे. म्हणजे काय वाईट नाही, चांगला मार्गदर्शक आहे. याच्या याच्या आपले पालन पोषण केली तर आपले उद्या याच्यातून दैवत सुद्धा मिळत.
हो हो. आणि याचा औषधी उपयोग काय?
औषध याचा ते मुतखडेला, मु मुतखडेला म्हणजे असं त्याच्यात दुसरा पण येतं, पण असं का ते ह्याचा बी बी आहे हे एक देवकुर्डूचा, हे बी आपले पाण्यात उगळवायचा आणि मग टाकायचा थोडासा कुटून आणि पिऊन घ्यायचा
हां, कसं करायचं? कसलं? हां. हं. किती घ्यायचं काय असं?
थोडा, म्हणजे चार पाच दाणे असं घ्यायचं त्याच्यात.
हां हां हां.
पण ते साधारण कुठले पाहिजेत असा, बट सगळाच नाही, ते लहान राहत होतं ना असा.
हां हां. हं, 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 हं.
याच्याने मुतखडा जाऊन शकतो आहे, मुतखडा थांबत नाही.
म्हणजे कसं आहे, मुतखडा असला तरी बरा होणार.
हो हो हो.
तर
फक्त एखादा एखाद्या जे जे जो जे आपले लघवीचा रस्ता असला तर ताबडतोब होऊन जातो आहे. फक्त बाहेर ठिकाणी आत कुठं जर तिकडे बाजूला राहिला मग त्याला थोडा उशीर लागत, तो लगेच होऊन शकत नाही.
हां,
याच्यासोबत एक आपले हे लागत, आपले काय रे फटांगरी म्हणतो आम्ही.
फटांगरी म्हणजे आपली आंबटिंगरी.
हां हां, आंबाटिंगरी, हां, ती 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 पण तेच कामाची आहे.
हां हां हां,
एक सागेचा बी ते पण तेच कामाला आहे असे.
बरोबर. तर मंडळी बघा, हे देव कुर्डू, सागाचं बी, फटांगरीचं मूळ, हां, मूळ किंवा फळ, असं सगळं एकत्र करून जर तुम्ही केलं ना तर तुमचा कसाही मुतखडा असेल तरी तो बरा होईल.
हा, मूळ किंवा फळ असला तरी चालत.
एवढा आयुर्वेदिक आहे.
हा, एक त्याच्यात रान भेंडी आहे, भेंडी आहे, भूरभेंडी सांगत आहेत.
रानभेंडी, हो, ते छोटे छोटे भेंडे येतात, बरोबर.
हे भूरभेंडीचे दाणे, हा दाणे त्यांचे काढून घ्यायचे.
हां, तर त्याचे दाणे,
आणि एक त्याच्यात दुसरा असं पळस, पळसाचा फूल, हा पळसाचा फुलं म्हणजे जे ते कमावून आणून ठेवाय पडत आहे.
पळसाची फुलं, बरोबर.
एवढ्या वस्तू लागेल.
पळसाची फुलं कशी, फुलंच दिलं तरी काय असेल?
नाही नाही, ती पण सगळं मिक्स चार वस्तू करायच्या, चार किंवा पाच असते त्या मिक्स करायच्या.
हां, सर्व एकत्र हे मिक्स करून द्यायचं.
हा दे जा बरं होतं.
तुमचा कसाही मुतखडा असेल तर बरा होणार. तर बाबा धन्यवाद, खूप चांगली माहिती दिली. नक्कीच तुमच्या माहितीचा आपल्या समाज बांधवांना, लोकांना फायदा होईल. धन्यवाद. तर मंडळी, कशी वाटली माहिती? नक्की तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.